त्यावेळेस राज्य सरकार काय भूमिका मांडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. parambir singh यांच्या याचिकेवर तातडीने सुनावणी व्हावी, अन्यथा या प्रकरणातलं सीसीटीव्ही फुटेज नष्ट केलं जाईल असा आरोप Sudhir Mungantiwar यांनी केला.
नी जी याचिका केली आहे, मी नामदार सुप्रीम कोर्टाने तातडीने याची सुनावणी करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा त्या रस्त्यावर असणारे सीसीटीव्हीचे फुटेज किंवा बंगल्यात असणाऱ्या सीसीटीव्हीचे फुटेज हे नष्ट करण्याचा प्रयत्न होणार आहे आणि तीही भीती काही पोलीस अधिकारी व्यक्त करतायत. तातडीने या गंभीर प्रकरणाची, अतिशय गंभीर प्रकरण आहे की पोलीस विभागाला खंडणीसाठी उपयोगात आणणं याला तर मला वाटतं की शब्दच नाही आहे. मग अशा प्रसंगामध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा हा गंभीर प्रसंग लक्षात घेऊन तातडीने या संदर्भातले आदेश निर्गमित केले पाहिजे. या याचिकेला व महाराष्ट्राला तेव्हाच खरा न्याय मिळू शकेल.
कोरोना असूनही पत्रकार परिषद घेणाऱ्या अनिल देशमुखांना तात्काळ अटक करावी लागेल अशी मागणी भाजप नेते Sudhir Mungantiwar यांनी केली आहे. देशमुखांनी कोरोना नियमांचा भंग केल्याचा आरोप मुनगंटीवारांनी केला. 15 फेब्रुवारीला अनिल देशमुख क्वारंटाईन होते, मग पत्रकार परिषद कशी घेतली असा सवाल नवी दिल्लीतल्या पत्रकारांनी विचारताच पवार काहीसे बुचकाळ्यात पडलेले पाहायला मिळाले आणि यावेळी पवारांनी आपल्या जवळील कागदपत्रांचा दाखला देण्याचा प्रयत्न केला. मात्र देशमुखांनी प्रत्यक्ष घेतलेल्या पत्रकार परिषदेचा दाखला देत पत्रकारांनी प्रतिप्रश्न केल्यावर पवार काहीसे अस्वस्थ झालेले पाहायला मिळाले आणि त्यामुळे देशमुखांवरील आरोपांची टांगती तलवार अजूनही कायम आहे.
राष्ट्रवादीमध्ये एक मंत्री अनिल देशमुख क्वारंटाईनमध्ये दवाखान्यात आहे आणि त्यांचं राष्ट्रवादीने क्लोनिंग करून दुसरे अनिल देशमुख पत्रकार परिषद घेत आहेत, असं काही झालं का हे सांगितलं पाहिजे. आणि जर शरद पवार सारखे वरिष्ठ नेते हे 15 तारखेला अनिल देशमुखांना कोरोना होता असं सांगत असतील तर ताबडतोब अनिल देशमुखांना अटक करावी लागेल. कोरोनाच्या कायद्याच्या संदर्भामध्ये कोरोना असताना हा जर रुग्ण बाहेर त्याचा प्रसार करत असेल तर आपला कायदा ताबडतोब त्याला अटक करायला सांगतो. आपल्या राज्य सरकारच्या पोलीस विभागाने माननीय शरद पवार साहेबांवर विश्वास ठेवत की त्यांना कोरोना होता तरीही त्यांनी पत्रकार परिषद घेतली, ताबडतोब अटक केली पाहिजे. आणि या कोरोनाच्या संकटात जनतेला एक आदर्श घालून घेण्याच्या दृष्टीने या ठिकाणी कृती केली पाहिजे.
असं आहे, पोलिसांना आरोपी जे सापडतात ते अशाच खोटं बोलण्याने सापडतात. आता पवार साहेबांनी इतका वाचवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी आपकी बात तो सही है मगर दूध में थोडा दही है अशासारखं त्याचं विरजन घातलं. आणि 15 फरवरी 2021ला 4:04 अनिल देशमुखांनी जे ट्विट केलं होतं, टिवटिव केली होती, सत्य बाहेर आलं ना. असंच तर होतं ना, गुन्हेगार कसे सापडतात. आता पहिल्याच झटक्यात गुन्हा सापडला.
यानंतर एक फडणवीसांचं ट्विट आणि त्या संदर्भातली ब्रेकिंग न्यूज अशी की दरम्यान पवारांच्या पत्रकार परिषदेवर फडणवीस यांनी ट्विट करत प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. परमबीर यांच्या पत्रात 15 फेब्रुवारीचा उल्लेखच नाही, फेब्रुवारी अखेरीस असा उल्लेख आहे. वाजे गृहमंत्र्यांना कधी भेटले असं parambir singh यांनी विचारताच SP Patil यांनी फेब्रुवारी अखेरीस असं व्हॉट्सअप चॅटमध्ये नमूद केल्याचं फडणवीसांनी निदर्शनास आणलंय. आणि याचबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे मुंबईचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या बरोबर आहे. सागर, नेमकं याबद्दल काय सांगता येईल? म्हणजे आता 15 फेब्रुवारी असा उल्लेख देवेंद्र फडणवीसांनी हे ट्विट करणं, नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे?
मुळात शरद पवार यांनी ज्यावेळेस दिल्लीत पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की त्यांना कोरोना झाला होता आणि त्यानंतर ते होम क्वारंटाईन होते. अशा परिस्थितीमध्ये वाजेंना भेटणं हे शक्य कसं काय होऊ शकेल, हाच मुळात प्रश्न उपस्थित केला गेला. त्यानंतरनं थेट विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत याच कालावधीमध्ये गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषद केल्याचा व्हिडिओ आणि फोटोज रिलीज केले, त्याच्यामध्ये तारीख देखील उल्लेख केला. या सगळ्या आरोप प्रत्यारोपांमध्ये अचानक मोठ्या प्रमाणात ट्विस्ट झाला. तारखेला नेमके अनिल देशमुख यांना कुठल्या तारखेला डिस्चार्ज दिला आणि त्यानंतर ते होम क्वारंटाईन होते, तर त्यांनी कशी काय पत्रकार परिषद घेतली, अशा स्वरूपाचे प्रश्न उपस्थित केले. अर्थात आता गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या कार्यालयाकडनं सांगण्यात आलेलं आहे की 15 फेब्रुवारीला त्यांना कोरोना हॉस्पिटलच्या ट्रीटमेंटनंतर डिस्चार्ज देण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांनी नागपूर येथेही घेतलेली पत्रकार परिषद होती. मग आता प्रश्न उपस्थित होत आहेत की होम क्वारंटाईनचे सल्ला दिला असता स्वतः शरद पवार सांगतायत, दुसरीकडे डॉक्टरांचा सल्ला असताना होम क्वारंटाईनची तारीख असतानाही अशा दिवसामध्ये थेट गृहमंत्री यांनी पत्रकारांशी संवाद कसा साधला, कुठे ना कुठेतरी असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत आणि गृहमंत्र्यांवरच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह विरोधक उपस्थित करत त्यांच्याच अडचणी वाढवत आहेत. दुसऱ्या बाजूला गृहमंत्री त्यांच्या बाजूने खुलासे देत आहेत, पण कुठे ना कुठेतरी असा प्रश्न उपस्थित होतो की जर होम क्वारंटाईनचा तुम्ही होतात तर पत्रकार परिषद का घेतली गेली, आणि याच मुद्द्यावरनं आता विरोधकांनी अनिल देशमुखांवर प्रश्नांची भडीमार केल्याचं दिसून येत आहे. विशाल.
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. यानंतर पाहूयात.